हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. यावेळी टायमिंग मॉर्निंगचे 6:30 वाजलेले आहेत. आजचा वार बुधवार आहे, तारीख आहे 1 जानेवारी आणि आपण दुसऱ्या वर्षामध्ये भेटत आहोत. म्हणजे पहिला वर्ष संपलेला आहे, 2024 संपलेला आहे, 2025 आजपासून चालू झाले. तर सर्वांना नवीन दिवसाच्या, नवीन वर्षाच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. Happy happy new year. तर अगोदर तर मी इकडं कॅलेंडर बदललेलं आहे, जे अगोदरचं आहे म्हणजे 2024चं आहे ते काढून ठेवलेले, 2025चं मी लावलेले, म्हणजे कालच घेऊन आलेले होते. तर म्हटलं मॉर्निंगला लावायचं, तर लावलेलं आहे. आणि कॅलेंडर मला वाचायला खूप छान वाटतं, म्हणजे काय काय नवीन सणवार आहे त्यामध्ये ते बघायचं होतं. पण वेळ तितका नाही, मॉर्निंगला वेळ भेटत नाही आपल्याला, तर दुपारच्या वेळेत निवांत मी वाचणार आहे. म्हणजे कॅलेंडर नवीन आला ना, खूप उत्सुकता असते अगोदर वाचण्याची की त्यामध्ये काय काय नवीन दिलेलं आहे, खूप छान वाटतं मला. तर अगोदर तर मी इकडं दूध गरम केलेलं आहे आणि कालचं पण दूध मी ठेवलेलं आहे, कारण आज मला काहीतरी रेसिपी कालच बनवायची होती, पण कालचा दिवस असा गेला ना एकदम दंड म्हणाल तसं, म्हणजे काहीच मी केलेलं नाही. कालचा दिवस असाच गेलेला आहे, दिवसभर बसून काढलं, कारण 2-4 दिवस इतकी धावपळ माझी झालेली होती. तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं, वेळा अमावस्याची जी धावपळ माझी झाली त्यामध्ये ना इतकं मला अंगदुखी झालेली होती ना काल की मला उठावंसं वाटलं नाही, ना मी व्हिडिओ बनवलं ना कुठली कामं आवरली, असं झालेलं होतं. कालचा दिवस असा गेला. आणि येळा अमावस्याच्या व्हिडिओचा आणखीन एक पार्ट मला यायचा आहे, पण मी अगोदर आजचा व्हिडिओ आजच पाठवत आहे. म्हणजे हॅपी न्यू इयर स्पेशल थाळी मी बनवलेली आहे, तेच मी शेअर करत आहे. तर अगोदर तर मी दूध गरम केलं आणि दूध प्यायला घेतलं, म्हणजे चहा प्यायचा आजकाल मी बंद केलेलं आहे. एकतर मी डिकॉक्शन चहा बनवते आणि कधीतरी मला दुधाचा चहा प्यावासा वाटला ना, त्या दिवशी फक्त दुधात मी साखर टाकून आलं टाकून ते दूध पित असते, म्हणजे छान वाटतं तसं पण. तर इकडं मी आज बनवत आहे पनीरची भाजी, चपाती, खीर बनणार आहे, वरण भात हे तर आपलं रेग्युलर आहे ते पण बनणार आहे. तर अगोदर तर मी इकडं भाजीची पूर्ण तयारी करून घेतलेली आहे. आणि मॉर्निंगची कामं तर आज मी खूप फास्टमध्ये आवरली, म्हणजे पूर्ण घरचं झाडणं पुसणं, म्हणजे आज नवीन दिवस आहे म्हणून मॉर्निंगला मी लवकर उठलेले आहे दररोजच्या प्रकारे. आणि पूर्ण घरात झाडू मारून घेतली, फरशी पुसून घेतली, अंगणाची साफसफाई, झाडांना पाणी देणे, सगळी कामं झाली, रांगोळी पण काढलेली आहे. आणि पटकन मी इकडे लागले तर स्वयंपाकाला, म्हणजे आज पनीरची भाजी भात हे अगोदर यांच्यासाठी मी देणार आहे ब्रेकफास्टमध्ये. नंतर मग मी चपाती भाजी जी हे आहे आपलं पुढचा स्वयंपाक ते पण संगसंगच बनवणार आहे. म्हणजे काय होतं ना, एक मॉर्निंगला आपण सुरुवात करतो आणि नंतर मग दुपारी एक वेळा करतो, मग त्यामध्ये दिवसच जात आहे माझं. तर विचार केला की मॉर्निंगलाच पूर्ण स्वयंपाक बनवून घ्यायचा. तर इकडं खूप सारे कांदे मी घेतलेले आहेत, म्हणजे एकदम छोटे छोटे, त्यामुळे खूप सारे वाटत आहेत. असं बघायला गेलं तर मोठ्या आकाराचे दोनच कांदे आहेत. सगळे कांदे मी चिरून घेतलेले आहेत, म्हणजे एकदम बारीक पण चिरायचे नाही, कारण आपल्याला याची ग्रेव्हीच बनवायची आहे. तर कांदे चिरून घेतलेले आहेत आणि 3-4 मी हिरव्या मिरच्या पण घेतलेले आहेत, त्याचे पण मोठे मोठे तुकडे करून घेतले. एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. तर ही सगळी तयारी झाल्यानंतर भाजी बनवायला आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. आणखीन देवपूजाही मी केलेली नाही. विचार केला की अगोदर भाजी बनवायची आणि मी भात पण लावलेला आहे अगोदरच कुकरला, कारण आज ब्रेकफास्ट वेगळा बनवलेला नाही आहे. ही पनीरची भाजी आणि भातच देणार आहे ब्रेकफास्टमध्ये सगळ्यांना. आणि नंतर मी पुरी बनवायचा विचार करत होते, पण दिनेशला पण पुरी खायची नाही आहे, म्हणजे तेलकट खायला नगच म्हणत आहे सगळे, आणि मला तरी तेलकट अजिबात आवडत नाही आहे, म्हणून मी चपातीच बनवणार आहे. तर इकडं सगळी तयारी झालेली, फक्त टॅमॅटो चिरायचा आहे आणि ते चिरत चिरत मी इकडं <laughs> तडक्याची पण तयारी करत आहे. तर कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घेतलं, जिरं टाकलेलं आहे, हिंग पण टाकू शकता. नंतर कांदे, हिरवी मिरची आणि 4-5 पाकळ्या लसूण आणि एक आल्याचा तुकडा टाकलेला आहे. हिरवी मिरची संगसंगच टाकायची आहे. परतून घेतलं आणि तोपर्यंत मी टॅमॅटो पण इकडे बारीक चिरून घेतलेले आहेत. मीडियम साईजचे 3 टॅमॅटो इकडे मी घेतलेले आहेत. टॅमॅटो टाकलं, परतून घेतलेला आहे. आता टाकूया यामध्ये सुके मसाले. सुक्या मसाल्यामध्ये 1 ते 1.5 चमचा धना पावडर टाकलेला आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे, कारण आपण हिरवी मिरची पण ॲड केलेली आहे. आणि अर्धा चमचा हळदी पावडर, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्याने टॅमॅटो खूप लवकर विरघळला जातो. मीठ टाकून व्यवस्थित मी परतून घेतलं आणि झाकून ठेवलेलं आहे, म्हणजे हे ग्रेव्हीसाठी मसाला म्हणून तयार होत आहे. तोपर्यंत मी कणिक मळून घेते. तर इकडे गव्हाचं पीठ तर मी अगोदरच चाळून ठेवलेलं असतं, म्हणजे जेव्हा हे घाई गडबड असते ना त्यावेळेस पटकन आपल्याला घेता येतं आणि मळता येतं. तर इकडं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं मीठ टाकलं आणि इकडं हे जे मसाला आहे ना हे पण अधूनमधून परतत राहायचं आहे आपल्याला, म्हणजे खाली चिटकू नये म्हणून. नंतर मी कोथिंबीर पण टाकली आणि कमी गॅसवरती झाकून ठेवलेला आहे. मसाला बनत आहे तोपर्यंत मी कणिक पण मळून घेते, म्हणजे संगसंग ही कामं होत आहेत. म्हणजे आणखीन देवपूजाही झालेली नाही आहे. अगोदर मी स्वयंपाक बनवून घेते, किचनपासून फ्री होते, मगच देवपूजा करणार आहे आणि जी बाकीची कामं आहेत ती सगळी निवांत निवांत होत राहणार आहेत. तर इकडं कणिक पण मी मळून घेतलेली आहे आणि थोडा वेळ झाकून ठेवूया, जोपर्यंत की भाजी बनेल, भात म्हणजे खीर वगैरे बनवू आपण, तोपर्यंत कणिक पण रेस्ट घेईल. आणि मला ज्वारीच्या पण 2 का होईना यांच्यासाठी भाकरी बनवायच्याच आहेत. तर खिरीसाठी मी इकडं तांदूळ भिजत घालत आहे. तर हा मोठा तांदूळ आहे, अर्धा कप मी मोठा तांदूळ घेतलेला आहे आणि 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि तांदळाच्या डबल पाणी टाकून थोडा वेळ ठेवायचा आहे. म्हणजे एकदम असं जास्त वेळ आपल्याला हे भिजत ठेवायचं नाही आणि याची पेस्ट बनवायची नाही. एकातले 2 भाग करून घ्यायचे आहेत आपल्याला, अशा पद्धतीने वाटण करायचं आहे. मग थोडा वेळेस मी इकडं भिजत घातलेले आहेत आणि तोपर्यंत इकडं मसाला पण बनून तयार झालेला आहे ग्रेव्हीसाठी. तर यामध्ये मी काजू पण टाकलेले सांगायचं विसरले मी. तर 7 ते 8 मी काजू पण टाकलेले आहेत आणि हा मसाला बनून तयार झालेला आहे. मसाला व्यवस्थित गार करून घ्यायचा आहे. तर एका मोठ्या ताटलीमध्ये पसरावून ठेवलेला आहे आणि हे दूध कालचं ठेवलेलं आहे, म्हणजे काल मी दूध विरजू लावलेलं नाही आहे आणि दूध आजकाल जास्त राहत आहे, कारण मी दुधाचा चहा सोडलेला आहे.
म्हणजे चहासाठी ना यामधलं अर्धं दूध संपत असतं, पण आजकाल पित्तामुळे मी चहा पिणं बंदच केलेलं आहे, म्हणून दूध तसंच राहिलेलं आहे कालचं. आणि दही दूध म्हणजे दही पण 2-3 तांबे आहेत, म्हणून मी काल विरजू लावलेलं नाही आहे. तर हे दूध मी गरम करायला ठेवलेलं आहे आणि तोपर्यंत तांदूळ पण भिजलेत, म्हणजे जास्त वेळ नाही, फक्त 5 मिनिटे तांदूळ भिजलेले आहेत. तर हे तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढलेलं आहे आणि वाटण करून घ्यायचं आहे. म्हणजे जास्त बारीक अशी पेस्ट बनवायची नाही, एकातले 2 भाग झाले तरी पण चालतं. तरी बघा अशा पद्धतीने तांदूळ मी वाटण करून घेतलेले आहेत आणि याच भांड्यात मी काढून ठेवलेला आहे. तोपर्यंत मसाला पण गार झालेला आहे. तर याच भांड्यामध्ये म्हणजे जे छोटं मिक्सरचं भांडं आहे ना, हेच युजफुलमध्ये येतं, जास्त यूजमध्ये येतं मला, कारण जे मोठे भांडे आहेत ना ते व्यवस्थित चालत नाही, त्याचे पाते म्हणजे तुटलेले आहेत काही, व्यवस्थित चालत नाही, म्हणजे व्यवस्थित बारीक होत नाही त्यामध्ये छोटंच मी घेत असते. तर अगोदर तर मी तांदूळ वाटलेले आहेत, नंतर मी इकडं हा मसाला जे बनलेला आहे म्हणजे व्यवस्थित गार झालेले हे पण याच भांड्यात मी काढून घेतलेला आहे आणि 2 बॅचेसमध्ये हा मसाला मी वाटण करत आहे. पण त्या अगोदर इकडे दुधाला उकळी आलेली आहे. तर जे वाटण केलेले तांदूळ आहेत ते टाकले पूर्णपणे आणि छान मिक्स करायचं आहे. म्हणजे आपण असं सोडलं तर गुठळ्या बनतात त्याच्या, म्हणून संग संग आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे चमचा एक सलग फिरवत राहायचा आहे. नंतर थोडंसं पाणी पण टाकलेलं आहे मी आणि छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर थोडा वेळ अशाच पद्धतीने आपल्याला चमचा फिरवत राहायचा आहे आणि तांदूळ व्यवस्थित शिजून घ्यायचे आहे दुधामध्ये. जोपर्यंत की तांदूळ शिजत आहे तोपर्यंत मी हा मसाला वाटण करून घेते. तर इकडे टाकलेले खिरीमध्ये मी चवीपुरतं मीठ म्हणजे अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे आणि मिक्स करून घेतलं आणि कमी गॅसवरती खीर बनत आहे. म्हणजे आणखीन साखर, विलायची पावडर हे ते मी काहीच टाकलेलं नाही, फक्त मी तांदूळ टाकले आणि मीठ टाकलेले आणि शिजत ठेवलेलं आहे. तोपर्यंत मी इकडे बनवत आहे आता ग्रेव्ही. तर हा मसाला तरी अगोदरच आपल्याला म्हणजे अगोदर असंच वाटून घ्यायचं आहे, नंतर थोडंसं पाणी टाकून छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. म्हणजे थोडंफार यामध्ये मोठं मोठं राहिलं नाही पाहिजे, अशा पद्धतीने एकदम छान अशी स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची आहे. अगोदरच पाणी टाकलं तर व्यवस्थित वाटलं जाणार नाही आहे, म्हणून अगोदर तसंच वाटण करायचं आहे. नंतर आपल्याला थोडंसं पाणी टाकून हे वाटण करायचं आहे. एकदम छान असं हे वाटण झालेले बघू शकता, एकदम पेस्टच बनलेले आहे. आणि अशाच पद्धतीने आपल्याला पनीरच्या भाजीसाठी ग्रेव्ही लागणार आहे. तर इकडं ग्रेव्ही बनवून ठेवलेली आहे मी आणि खीर पण इकडं म्हणजे तांदूळ शिजलेले आहेत, पण यामध्ये आणखीन साखर, ड्रायफ्रूट हे सगळं टाकायचं आहे, पण नंतर टाकणार आहे. अगोदर मी इकडं भाजी बनवून घेते. म्हणजे आता टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे 9 वाजलेले आहेत आणि यांच्यासाठी मला द्यायचं आहे भात आणि भाजी. तर अगोदर मी भाजी बनवते. तर ग्रेव्हीला मी इकडं तडका देत आहे. कढईमध्ये मी 1 ते 1.5 चमचा तेल घेतलं, जिरं टाकलेलं आहे, अर्धा चमचा हळदी पावडर आणि 1 चमचा लाल मिरची पावडर टाकलेले आहे. आणि मसाले आपल्याला जास्त जळू द्यायचे नाही आहेत, टाकून थोडंसं परतून घेतलं कमी गॅसवरती आणि लगेच आपल्याला ग्रेव्ही यामध्ये ॲड करायची आणि छान मिक्स करून घ्यायची आहे. तर बघू शकता एकदम छान असा कलर आलेला आहे ग्रेव्हीला, छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे, म्हणजे जास्ती पाणी टाकायचं नाही आहे. इकडे जे मिक्सरच्या भांड्याला थोडासा मसाला लागला होता त्यामध्येच मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि हा मसाला पूर्णपणे यामध्ये घेतलेला आहे.
तर इकडं पनीरसाठी ग्रेव्ही बनवून तयार झालेली आहे. झाकून मी कमी गॅसवरती शिजत ठेवलेलं आहे. तोपर्यंत इकडं पनीरचे तुकडे बनवून घेऊ. तर हे मार्केटचं पनीर आहे, मी घरच्या घरी बनवलेलं. तर हे अर्धा किलो पनीर आहे. तर यामधले फक्त मी 2 पीस घेतलेले आहेत आणि याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. आवडीप्रमाणे आपण याला अगोदरच फ्रायही करू शकता, पण मी असेच टाकणार आहे. अशीच भाजी खूप छान बनून तयार होते. तिकडं अशा पद्धतीने एकदम छोटे छोटे तुकडे मी पनीरचे करून घेतलेले आहेत आणि या ग्रेव्हीमध्ये टाकून मिक्स करून घ्यायचा आहे. थोडा वेळ शिजत ठेवायचा. एकदम छान टेस्टी जसं धाबा स्टाईल भाजी बनते तशाच पद्धतीने ही भाजी बनून तयार होते. तर इकडं सगळे पनीरचे मी तुकडे करून घेतलेले आहेत आणि ग्रेव्ही पण इकडे शिजलेली आहे. आता यामध्ये टाकूया हे पनीरचे तुकडे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आज हॅपी न्यू इयर स्पेशल खूप छान छान जेवण बनतं सगळ्यांच्या घरामध्ये, गोड, तिखट, आंबट. पण मी गोडामध्ये खीर बनवत आहे आणि <laughs> पनीरची भाजी, चपाती हेच बनणार आहे. म्हणजे एकदम साधा सिंपल स्वयंपाक, पण खूपच छान टेस्टी बनलेली होती ही भाजी. तर इकडे बघू शकता भाजीचा कलर. आवडीप्रमाणे आपण वरून यामध्ये काजू तळून टाकू शकता, मलाई पण टाकला तरी पण खूप छान टेस्ट येतो या भाजीला. आणखीन आवडीप्रमाणे खडे मसाले पण टाकू शकता, पण मी कुठलेही इकडं खडे मसाले वगैरे टाकले नाही. ते एकदम साधे सिंपल पण खूपच टेस्टी भाजी बनलेली आहे. नंतर मी वरून टाकली कोथिंबीर आणि मिक्स करून घेतलं. तर पनीरची भाजी बनवून तयार झालेली आहे. पनीरची भाजी भात यांच्यासाठी पॅक करून दिलेला आहे. आता मी बनवत आहे इकडं खीर, म्हणजे दुपारची जेवण थाळी मी संग संग बनवत आहे. कणिक तर मी अगोदरच मळून ठेवलेले आहे आणि या दुधामध्ये मी तांदूळ टाकून शिजवून घेतलेले आहेत. मीठ पण टाकलेलं आहे, तर टाकायचं आहे साखर. तर इकडं मी एक वाटी साखर घेतलेली आहे छोट्या वाटीनं, म्हणजे साखर तुम्ही कमी जास्त करू शकता आवडीप्रमाणे. मी इकडे एक वाटीभर साखर टाकलेली आहे. छान मिक्स करून घेऊया आणि नंतर यामध्ये विलायची पावडर टाकायची आहे आणि काही ड्रायफ्रूट आवडीप्रमाणे आपण यामध्ये तुपामध्ये तळून टाकायचे आहेत. खूप छान टेस्टी खीर म्हणून तयार होते. म्हणजे याचा मेन तडका म्हणजे हे ड्रायफ्रूट तुपात तळून टाकायचे आहेत आपल्याला, एकदम छान टेस्टी खीर म्हणून तयार होते. तर काजूचे मी एका दोन भाग करून घेत आहे. आवडीप्रमाणे आपण यामध्ये मनुके टाकू शकता, बदाम, पिस्ता हे सगळं आपण ॲड करू शकता. पण माझ्याकडे यावेळेस सगळे ड्रायफ्रूट संपलेले आहेत, फक्त काजूच होते, तर तेच मी घेतलेले आहेत. अशा पद्धतीने दोन भाग करून आणि इकडं साखर पण विरघळलेली आहे. तर खीर बनवून तयार झालेली आहे. आता नंबर आहे तडक्याचा, म्हणजे खिरीचा स्पेशल तडका. इकडे तडका पॅन ठेवलेला आहे. यामध्ये मी एक चमच्यावरून तूप घेतलेला आहे आणि यामध्ये आपल्याला हे ड्रायफ्रूट टाकून तळून घ्यायचे आहेत. हलकासा कलर चेंज होऊ लागला की आपल्याला हा तडका खिरीमध्ये टाकायचा आहे. आणि तोपर्यंत इकडे मी टाकलेले 1 ते 1.5 चमचा विलायची पावडर. म्हणजे विलायची पावडर मी एकत्रच करून ठेवते. जेव्हाही गोडीचे काही पदार्थ बनतात त्यावेळेस आपल्याला विलायची पावडर ही लागतेच लागते आणि जेव्हाच्या तेव्हा करून घ्यायला थोडासा वेळ जास्त लागतो ना, म्हणून मी अगोदरच बनवून ठेवते. विलायची पावडर टाकली, नंतर हे जे काजू तळून घेतलेले आहेत ते टाकलेले तुपासहित. तर बघू शकता इकडं खिरीचा कलर दिसायला जितकी छान दिसत आहे ना, खाण्यासाठी तितकीच टेस्टी खीर बनलेली आहे. आणि इकडे ही बनलेली आहे पनीरची भाजी.
तर झालेलं आहे पूर्ण स्वयंपाक. आता फक्त मला चपाती बनवायची आहे. तर अर्धा तास ही कणिक पण रेस्ट घेतलेली आहे. आता थोडंसं तेल लावलेलं आहे हाताला आणि कणिक मी छान मळून घेत आहे, म्हणजे छान सॉफ्ट असं मळून घेत आहे, म्हणजे चपाती पण छान अशी फुलून तयार होते. पण या सगळ्या नादामध्ये आज देवपूजेला मला खूप लेट झालेला आहे. म्हणजे अगोदर विचार केला की स्वयंपाक बनवायचा, पण थोडासा लेट झालेलाच आहे. म्हणजे भाजीची तयारी झाली, ही ती खूप सारी अधूनमधून कामं होऊन जातात ना, ती संगसंग करत राहते ना, थोडासा वेळ मला जास्तच गेलेला आहे. टायमिंग सांगितलं तर 9:30 9:45 वाजलेले आहेत आता. तर आज पूजेला मला खरंच खूप लेट झालेला आहे. म्हणजे मला असं वाटतं ना की मॉर्निंगला लवकर देवपूजा करायची, पण कधी कधी असं होतं ना की आपण ह्याच कामाला लागतो आणि ह्या कामापासून फ्री जाऊ झाल्यानंतर देवपूजा करूया निवांत, असं विचार करण्यामध्येच मला थोडासा लेट झालेला आहे. कारण कसं होतं ना, तिकडं थोडंसं इकडं थोडंसं एकही काम धड होईना. एक तर मी विचार करते की मॉर्निंगला लवकर देवपूजा करायची, म्हणजे किचनची कामं सुरुवात न करता देवपूजा अगोदर करायची, नाहीतरी स्वयंपाक अगोदर करायचा आणि मग पूजा करायची. पण हे थोडंसं उलटंच उलटं होत आहे. अगोदर देवपूजा करायची मग नंतर स्वयंपाक करायचा, हेच काम सवाशी होणार आहे आणि उद्यापासून मी तशीच सुरुवात करणार आहे. तर इकडे चपाती मी कशा पद्धतीने बनवते, तर चपाती माझी 3 पदरी असते. म्हणजे चपाती गार झाल्यानंतर त्याचे असे छान पुरदे पुरदे निघतात, एकदम छान नरम बनून राहतात. म्हणजे मी चपाती कशा पद्धतीनं बनवते भरपूर वेळा शेअर केलेला आहे. एकदम सोपी पद्धत आहे, पण चपाती गार झाल्यानंतर छान नरम बनून राहते, अजिबात कडकपणा येत नाही आहे. तर इकडे मी जास्त नाही बनवल्या, फक्त 3-4 चपात्या बनवल्या, थोडीशी कणिक मी ठेवलेली आहे, कारण दिनेश पप्पा चपाती खाणार नाही आहेत, फक्त दिनेशसाठी आणि माझ्यासाठी बनलेली आहे. तर चपाती बनवून घेतली आणि आता मी बनवत आहे ज्वारीची भाकर. तर ज्वारीचं पीठ मी अगोदर चाळून ठेवलेलं आहे, त्यामुळे यावेळी चाळाचाळी काहीच करायची गरज नाही आहे. फक्त पीठं घेतलं आणि इकडं स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे. तर पीठ मी जे व्यवस्थित मळून घेतलेलं आहे आणि इकडं फक्त 2 भाकरी बनवणार आहे, जास्त नाही बनवणार, कारण आता बाबाही नाही आहेत, ताईकडे आहेत, आणखीन आलेले नाही आहेत, फक्त यांच्यासाठीच इकडे भाकरी बनत आहे. तर भाकर थापून घेतलेली आहे आणि तवा व्यवस्थित गरमच आहे, म्हणजे अगोदर मी चपाती बनवली यावरतीच आणि संग संग भाकर पण बनत आहे, त्यामुळे लोखंडी तवा ना जास्त वेळ गरम राहतो. तर बघू शकता एकदम छान अशी भाकर बनवून तयार झालेली आहे. म्हणजे तवा व्यवस्थित गरम झाल्यानंतरच भाकर छान पचली जाते, नाहीतरी आपण घाई गडबड केली ना भाकर व्यवस्थित बनणार नाही आहे. तर इकडे भाकरी बनवून घेतली, चपात्या बनवलीत, म्हणजे पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. तर अगोदर तर मी इकडे दिनेशला जेवायला वाढत आहे. तर हीच आहे आजची जेवण थाळी. पनीरची भाजी आहे आणि स्वीटमध्ये खीर आहे, भात, वरण, चपाती, हेच आहे आजची जेवण थाळी. आणि रात्री केक पण आणलेलं होतं, <laughs> म्हणजे विचार होता की रात्री 12 वाजता उठून केक कट करायचं, पण काय आम्ही उठलेलं नाही ना, ते केक कट केलेला आहे. तर केक पण तसंच ठेवलेले, मॉर्निंगला आम्ही असंच खाल्लेलं आहे. तर नवीन दिवस स्पेशल जेवण थाळी तयार आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण जेवण करायला गरम गरम जेवण थाळी तयार आहे. म्हणजे पनीरची भाजी, गरमागरम चपाती, खीर, भात आणि केक तुम्हाला दिलेलंच नाही आहे, तर केक पण मी दिलेला आहे. तर या सगळेजण जेवण करायला. आणखीन एक वेळा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. Happy new year. हा नवीन वर्ष तुम्हा सगळ्यांना खूप खूप आनंदाने जावे हीच देवाचरणी प्रार्थना. तर इकडं दिनेशला अगोदर जेवायला वाढलेलं आहे, म्हणजे काही स्पेशल बनलं ना मुलांना भूक खूप लवकर लागते आणि तसं तर <laughs> लेट झालेलाच आहे मला.
तर इकडं देवपूजा करत आहे. म्हणजे देवासाठी अगोदरच मी नैवेद्य ताटलीमध्ये काढून घेतलेला आहे. फक्त मला पूजेलाच आज थोडासा लेट झालेला आहे. तर देवपूजा झाली, म्हणजे देवांना स्नान घातलं, देवपाट्यावर विराजमान केलं, हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे, फुलं वाहिलेले आहेत, दीप प्रज्वलित केला, धूप लावलेले आहे आणि नैवेद्य दाखवला, घंटी वाजून घेतली आणि देवांना पाणी फिरवते. म्हणजे देवपूजा झालेली आहे. आता तुळशीपूजन, उमरापूजन करून येते आणि जी पुढची कामं आहेत ना ते निवांत निवांत दिवसभर चालत राहणार आहेत. तर आता याचसोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करूनही नक्की सांगा. बाय बाय, टेक केअर सर्वांना, शुभ सकाळ.